नमस्कार, तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. उन्हाळा म्हटला की बाजारामध्ये कैरी मुबलक प्रमाणात मिळायला लागते. ह्या कैरीपासून आपण अनेक पदार्थ बनवत असतो. त्यातलाच एक पदार्थ म्हणजे आज आपण कैरीची कढी बनवली आहे, जी चवीला आंबट गोड चटकदार लागते. त्याचबरोबर तुम्ही ही भातासोबत पोळीसोबत खाऊ शकतात, अप्रतिम लागते. चला झटपट होणारी कढी बनवूयात. तर त्यासाठी मी इथे एक तोतापुरी कैरी घेतली होती, जी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची, वरची साल आपल्याला काढून टाकायची आहे आणि मोठ्या तुकड्यांमध्ये आपल्याला ती अशी कट करून घ्यायची आहे. आता एका कढईमध्ये चिरून घेतलेली कैरी आणि त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकायचं आहे. यावर झाकण ठेवून आपल्याला अगदी मऊसूत होतोपर्यंत ही कैरी शिजवून घ्यायची आहे. तुम्ही ही कैरी कुकरमध्ये दोन शिट्ट्या लावून सुद्धा शिजवून घेऊ शकतात. हे बघा, मस्त मऊसूत इथे कैरी शिजलेली आहे. आपण एक कैरी इथे हाताने मॅश करून बघूयात, मस्तच. आता ही पूर्ण रूम टेम्परेचरवर गार झाली की मग ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर हे बघा, मिक्सरच्या भांड्यात मी टाकून घेतली आहे. यामध्ये दोन मोठे चमचे आपल्याला चना डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. याने छान कैरी आपली दाटसर होण्यास मदत होते. आता कैरीच्या आंबटपणानुसार आपल्याला इथे गुळाचं प्रमाण घ्यायचं आहे. तर मी इथे पाव कप बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. तर कैरी कितपत आंबट गोड आहे त्यानुसार तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. अशी आपली इथे पेस्ट रेडी झालेली आहे. आता तडक्यासाठी कढईमध्ये दोन मोठे चमचे साजूक तूप घ्यायचं आहे. साजूक तुपाऐवजी तुम्ही तेलसुद्धा वापरू शकतात. तूप गरम झालं की अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकायचं आहे. जिरं मोहरी मात्र चांगलं तडतडू द्यायचं, म्हणजे ही खमंग अशी आपली फोडणी तयार होते. यामध्ये चार ते पाच लवंगा, दहा ते बारा कढीपत्त्याची पानं टाकायची आहे. दोन हिरव्या मिरच्या लांबट आकारात कट करून, त्यानंतर पाव चमचा मेथीचे दाणे, दोन लाल मिरच्या टाकायच्या आहे, अख्ख्या टाकायच्या लाल मिरच्या, यामध्ये पाव चमचा हिंग टाकायचा आहे. खमंग असा आपला इथे हा तडका रेडी झाला आहे. आता यामध्ये तयार केलेलं कैरीचं मिश्रण टाकून घ्यायचं आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारण दोन कप इतकं मी पाणी टाकून ते यामध्ये ॲड केलेलं आहे. आता ह्या कढीला छान रंग येण्यासाठी मी अर्धा चमचा हळद टाकली आहे. फोडणीमध्ये हळद टाकली की बऱ्याचदा ती जळते, त्यामुळे ती नंतर टाकायची, म्हणजे रंग खूप छान येतो कढीला. यामध्ये चवीनुसार आता मीठ टाकून घ्यायचं आहे आणि याला एकदा ढवळून घेऊयात. मंद आचेवर आपल्याला ही कढी छान उकळवून घ्यायची आहे. यामध्ये आता आपल्याला एक इंच आल्याचा तुकडा फ्रेश असा किसून टाकायचा आहे. अशा प्रकारे आलं टाकलं की ह्या कढीला खूप छान चव येते. एकदा तुम्ही असं आलं टाकून कढी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. याला एकदा मी छान मिक्स करून घेणार आहे. कढीला छान उकळी आली की गॅसची फ्लेम मात्र आता आपल्याला पूर्णपणे लो ठेवायची आहे आणि अर्धवट असं झाकण ठेवून घ्यायचं आहे. यावर पूर्ण झाकण ठेवायचं नाही, नाही तर कढी आपली ओतू जाऊ शकते. आणि पाच ते सहा मिनिटासाठी कढी उकळवून घ्यायची आहे. हे बघा, मस्त कढी आपली उकळलेली आहे. यावर आता आपण फ्रेश बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून देणार आहोत.
आता आपण ही भातासोबत गरमागरम सर्व केली आहे. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे गरमागरम कैरीची कढी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.